श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती की जन्मेजया, ज्या वेळेला चंडमुंडांना शुंभनी शुंभांनी रणांगणावर पाठवलं त्यावेळेला मोठ्या तावातावाने चंडमुंडांनी जगदंबेशी युद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला जगन्माता कालीने त्या दोघांचा शिरच्छेद केला. तो शिरच्छेद जेव्हा केला तेव्हा अंबिका साक्षात भगवती या आपल्या काली रूपाला म्हणाली, कृतं कार्यं सुराणांते ददाम्यद्य वरं शुभं चंडमुंडौ हतौ यस्मात् तस्मात् ते नाम कालिके. हे काली, आजपासून चामुंडेति सुविख्यातं भविष्यति धरातले. आज देवांचं मोठं कार्य तू पार पाडलं, यामुळे आज मी तुला असं वर देते की चंडमुंडांचा तू वध केला म्हणून पृथ्वीवर तुला चामुंडा म्हणून ओळखतील. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, हतौ तौ दानवौ दृष्ट्वा हतशेषाश्च सैनिकाः पलायनं ततः कृत्वा जग्मुः सर्वे नृपं प्रति. राजा, चंडमुंडांचा वध झाल्यावर उरलेले सैन्य जीव वाचवून शुंभाजवळ गेले. त्यात कित्येकांचे अवयव तुटले होते, हात तुटले होते आणि काही जण तर रक्तबंबाळ अवस्थेत रडत रडत, ओरडत ओरडत, धावत धावत चंडाच्या समोर येऊन उभं राहिले. सगळेजण समोर येऊन चंडाला सांगत होते, महाराज महाराज, ती काली सर्वांना खात सुटली आहे, आम्हाला वाचवा. तिनेच देवांना सळो की पळो करणाऱ्या चंड आणि मुंड यांना तर मारलंच, पण जवळजवळ सगळ्या सैनिकांना खायला सुरुवात केली आहे. ते पाहताच आम्ही भीतीने पळालो म्हणून वाचलो.
त्या कालीमुळेच ते रणमैदान हत्ती, घोडे, उंट आणि वीरसेनांच्या प्रेतांनी खचाखच भरून गेलंय. रक्ताची तर जणू एकच नदी वाहते आहे. त्यात सैनिकांच्या मांसांचा चिखल झालाय. केस शेवाळासारखे विखुरले आहेत. रथाची चाकं भोवऱ्यांसारखी, तर तुटलेल्या हातापायांचे तळवे जणू काही मासेच आणि मस्तकांचे भोपळे वाहत आहेत त्या नदीमध्ये, असा सगळीकडे भास होतोय. राजन, दैत्यांना भीती उत्पन्न झाली आहे आणि देवगण मात्र आनंदात जल्लोषाने आनंदोत्सव साजरा करतायत. आता एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे पाताळात पळून जाऊन राक्षस कुळाला वाचवणं. ती संतापलेली देवी राक्षसांना नामशेष केल्याशिवाय राहणार नाही. आणखी तुम्हाला काय सांगावं? तो सिंहसुद्धा सैनिकांना खाऊन टाकतोय आणि कालिका बाणांनी मारतीय. महाराज, आता आणखी कशाची वाट पाहत आहात? आम्हाला तर असं वाटतंय की निशुंभासहित आपलीही तशीच गती होईल. आणि असं जरी धरून चाललो की आपण विजयी झालात, तरी जिच्या प्राप्तीसाठी एवढा मोठा नरसंहार, एवढा मोठा दैत्यांचा संहार चालला आहे, ती क्रूर स्त्री तुम्हाला काय सुख देणार? अहो, तिने जर तुमच्या या वैभवाला ओहोटी लावली आहे, तुम्हाला असं वाटतं की तिला तुम्ही जिंकून घेतल्यानंतर ती तुम्हाला सुख देईल? महाराज, जय आणि पराजय या दोन्ही दैवाच्या हातातल्या गोष्टी आहेत. म्हणूनच शहाणे लोक साध्या साध्या कामासाठी मोठी मोठी जोखीम अजिबात घेत नाही. हे दानवभूषण, हे सर्व जग ज्याच्या ताब्यात आहे त्या विधात्याची चमत्कारिक लीला बघा. त्या एकट्याच स्त्रीने सगळ्या दानवांना मारायला सुरुवात केली आहे. अहो, तुम्ही लोकपालांचा पराभव केला खरा, पण त्यावेळेला प्रचंड राक्षसैन्य तुमच्या पाठीशी होतं. ही अबला मात्र एकटी असून तुम्हाला युद्धाचं आव्हान देते आहे. तुमचा विजयोत्सव हा सगळ्या दैत्यांवर अवलंबून होता, पण हिच्यासोबत तर कुणीच नाही आहे. केवढं नवल आहे महाराज, जरा आठवून पहा. ज्यावेळी पुष्कर क्षेत्रात तपश्चर्या केली होती त्यावेळेला सर्व लोक पितामह ब्रह्मदेवाने वर मागायला सांगितला, तेव्हा तुम्ही अमरत्व मागितलं, पण ती गोष्ट ब्रह्मदेवांनी मान्य केली नाही. मग तुम्ही मागितलं की देव, दानव, मानव, नाग, किन्नर, यक्ष आदी कोणत्याही योनीतील पुरुषापासून मला मरण नको. बघा, ब्रह्मदेवांनी तुम्हाला हो म्हणून सांगितलं, त्यात स्त्रीचा उल्लेख मात्र नव्हता. म्हणून सारखं आम्हाला वाटतंय तुम्हाला मारण्यासाठी ही स्त्री ब्रह्मदेवांनीच पाठवली असावी. आम्ही यापुढे तुम्हाला काही सांगू शकत नाही. नीट विचार करून पहा आणि युद्धाचा विचार सोडून द्या. महाराज, ही देवी म्हणजे महामाया परमप्रकृती आहे आणि तीच कल्पांताच्या वेळी सर्व सृष्टीचा संहार करणार आहे. याच कल्याणकारी देवांनी सर्व लोक आणि देवलोक यांना उत्पन्न केलंय. हीच सर्वांची स्वामिनी आहे. अहो, ही तामसी आणि संहारक सुद्धा आहे. ही जन्माला घालू शकते, पालन करू शकते, तर संहारही नक्की करणार. अर्थात हीच सर्व शक्तींनी युक्त आणि त्रिगुणात्मिक आहे. ही अजिंक्य आहे, अविकारी आहे, नित्या संध्या आणि देवांचे आश्रयस्थान आहे. वेदांची जननी हीच आणि अखंड जागृत अशी सर्वज्ञ हीच आहे. ती कधी निर्गुण असते तर कधी सगुण. सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी अशी पूर्ण रूपिणी ती आहे. ही आनंद रूपिणी आणि आनंददायिनी गौरी भक्तांना, देवांना अभय देते. महाराज, आपण या सर्व गोष्टी लक्षात घ्या आणि खरंच तुम्हाला वारंवार विनंती आहे, इच्याशी वैर सोडा. अजिबात इच्या तुमचं जे शत्रुत्व आहे ते आणखी कोणाशी घ्या, इच्याशी शत्रुत्व घेऊ नका. जर तुम्ही तिला शरण गेलात तर ती तुम्हाला सुद्धा अभय देईल. त्यामुळे सर्वच राक्षस कुळा सगळ्यांचा संहार होताना वाचेल. सगळ्या राक्षस कुळांनाही अहो नाही म्हणलं तरी सर्वच राक्षस कुळ वाचल आणि दानव चिरंजीव होतील. महाराज, पुन्हा पुन्हा विनंती आहे. महर्षी व्यास म्हणतात, जन्मेजया, तो देवविजयी शुंभ मोठ्या आवेशाने समोर विनंती करणाऱ्या त्या दूतांना म्हणत होता, मूर्खांनो, मौनं कुर्वन्तु भो मंदा यूयं भग्नारणाजिरात शीघ्रं गच्छत पातालं जीविताशा बलीयसी दैवाधीनं जगत्सर्वं का चिन्तांत्र जये मम देवास्तथैव ब्रह्माद्या दैवाधीना वयं यथा.
महर्षी व्यास म्हणाले, जन्मेजया, अरे शुंभ मोठ्या आवेशाने त्या दूतांना म्हणतोय, मूर्खांनो, तुम्ही आता तुमचे तोंड बंद करा आणि गप्प बसा. तुम्हाला तर जगण्याची आशा आहे म्हणून युद्धातून पळून आलात. आता तुम्ही सगळे पाताळात चालते व्हा. अरे
तुम्ही सांगा, हे सगळं जग दैवाधीन आहे असं जर खरं आहे तर मग विजयाची मला कसली काळजी? असे ब्रह्मदेवासकट सर्व देवांना दैव आहे तसं आम्हाला सुद्धा आहे. ब्रह्मा काय, विष्णू, रुद्र, यम, अग्नी, वरुण, सूर्य, चंद्र, इंद्र सर्वच दैवाच्या हातात. निर्बुद्धांनो, जे होणार असेल ते होणारच आहे. जसं भविष्यात घडणार असेल ते प्रत्येकाचं वागण्यात आपोआप येतं. अर्थात मला त्यात विचार करण्यासारखं किंवा काळजी करण्यासारखं काही वाटत नाही. शहाणे लोक असे जाणून कधीही दुःखी होत नाही. ज्ञानी लोक मरणाच्या भीतीने स्वधर्म सोडत नाही. सर्वच प्राण्यांसाठी सुखदुःख, जीवन मृत्यू ह्या गोष्टी दैवाने निश्चित केलेल्याच आहेत. योग्य वेळ आली की ब्रह्मा पतति काले स्वे विष्णुश्च पार्वती पतिः नाशं गच्छन्त्यायुषोन्ते सर्वे देवासवासवाः. अरे, योग्य वेळ आली की ब्रह्मदेव, विष्णू परमात्मा, पार्वतीपती हे सुद्धा पतन पावणार आहेत. आणि आयुष्याची मर्यादा संपली म्हणजे इंद्रासह सगळे देवसुद्धा मरण पावणार आहेत. मी सुद्धा काळाच्या ताब्यात आहे, म्हणून स्वधर्म पाळून विजयी होईन, नाहीतर मरेन हे निश्चित आहे. ही अबला मला युद्धाचं आव्हान देत असताना जर मी पळून गेलो तर शेकडो वर्ष कोणत्या तोंडाने मी जगणार आणि जगून करू काय? मी युद्ध करणारच, मग जय मिळो किंवा मरण येवो, मी दोघींचंही स्वागत करतोय. प्रयत्न केले नाही तर काहीच होत नसतं. भित्रा माणूस नशिबावर गप्प बसून राहतो. अदृश्य बलवान आहे असे निर्बुद्धाला वाटते, पण शहाण्याला वाटत नाही. अदृष्ट आहे किंवा नाही यात काही पुरावा नाही, कारण जी गोष्ट अदृश्य आहे ती दिसणार कशी? तेव्हा मूर्खांसाठी ते एक चांगले निमित्त आहे. अज्ञानी माणसांना दोष देण्यासाठी तो एक उत्तम, अगदी ते कारण छान आहे की दैव दैव दैव. हे बघा, जातेजवळ असताना सुद्धा जर एखादा त्याच्याजवळ बसून राहील तर पीठ निघेल कसं? तेव्हा नीट प्रयत्न केले तरच यश मिळणार. जर प्रयत्नात काही कसूर राहिली तर कार्य होणार नाही. देश, काळ, परिस्थिती आणि आपले सामर्थ्य यांचा अंदाज घेऊन जर प्रयत्न केले तर यश मिळणारच. बृहस्पतीसुद्धा असंच म्हटले आहे.
महर्षी व्यास म्हणतात, राजा, अशा प्रकारे दृढ निश्चय करून शुंभाने पुष्कळ मोठे सैन्य देऊन महापराक्रमी अशा रक्तबीज नावाच्या सेनापतीला बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं, अरे रक्तबीजा, तू रणमैदानावरती जा आणि तुझ्या पूर्ण सामर्थ्याने युद्ध कर. रक्तबीज म्हणाला, महाराज, तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी खात्रीने तिला मारीन किंवा पकडून नक्की घेऊन येईल. महाराज, तुम्ही माझं युद्ध कौशल्य पहा तरी. अहो, ती अबला तर माझ्या खिजगणितीत नाही, त्यामुळे मी तिला जिंकून तुमची दासी बनवतो. महर्षी व्यास म्हणतायत, जन्मेजया, एवढं आश्वासन देऊन तो महाअसुर रक्तबीज रथावर चढला आणि सेनेसह निघाला. त्याच्या मागे हत्ती, घोडेस्वार, रथी, महारथी, पायदळाचे सैनिक सगळेजण जाऊ लागले. ज्या पर्वताच्या शिखरावर जगदंबा बसलेली होती तो तिथे जाऊन पोहोचला. त्याला येताना पाहताच देवीने जोराने शंख फुंकला. त्या भयंकर आवाजाने दैत्यांना कापर भरायला लागलं, देवांना आनंद व्हायला लागला. रक्तबीज मात्र वेगाने रथ घेऊन चामुंडेच्या समोर जाऊन उभा राहिला आणि आधी थोडं समजदार तिला समजावून सांगण्याच्या उद्देशाने अगदी समजाविण्याच्या स्वरात म्हणायला लागला, बालिके, अगं मला घाबरवण्यासाठी शंख वाजवला का? अगं तू काय मला धूम्रलोचनाप्रमाणे समजते का? हे मधुर भाषिणी, माझं नाव आहे रक्तबीज. मी या ठिकाणी तुझ्यासाठीच आलोय. जर तुला युद्धाची खुमखुमी असेल तर तयार हो. मी तुला समजून सांगायला आलो नाही. आत्तापर्यंत तू भित्र्या लोकांना पाहिलंय, पण मी त्यांच्यापैकी नाही. तेव्हा तुला जशी इच्छा होईल तसं युद्ध करू. त्यामुळे माझी ताकदसुद्धा तुला आजमवता येईल आणि मलाही कळेल तुझ्यात किती ताकद आहे. सुंदरी, कधी काळी तुला ज्ञानी लोकांची सेवा घडली असेल आणि नीतिशास्त्र तसंच अर्थशास्त्राचे चार शब्द कानावर पडले असतील तर, किंवा तू पंडितांची चर्चा ऐकली असशील तर, नाहीतर साहित्य, तंत्र, विज्ञान यात तुला जर काही कळत असेल तर माझे शास्त्रावर आधारित चार शब्द ऐकून घे. हे बघ, रस 9 प्रकारचे असतात. त्यातसुद्धा विद्वानांच्या मताने शृंगार रस आणि शांत रस हे दोन श्रेष्ठ रस आहेत. आणि या दोघात पुन्हा शृंगार रस वरचढ आहे. त्यामुळे विष्णू परमात्मा लक्ष्मीबरोबर, ब्रह्मदेव सावित्रीबरोबर आणि इंद्र इंद्राणीबरोबर, त्याचप्रमाणे महादेव उमेबरोबर रममाण होतात. वनस्पतींमध्ये वृक्ष आणि लतिका, पशूंमध्ये हरिण हरिणी, अगं सगळेच जण जोडी जोडीने आनंद घेतात. अशा तऱ्हेने सर्वत्र आनंदोत्सव केला जातो. जे कुणी घाबरून जाऊन भोग वैभव यापासून दूर पळतात ते खुळचट मात्र दैवाकडून फसवल्या गेल्यामुळे कुठेतरी संन्यासाच्या, कुठेतरी त्यागाच्या रिकाम्या गप्पा मारत बसतात. तुला खरं सांगू का, हे बघ, पुस्तकी ज्ञानामुळे ते संसार सुख सोडून शांतरसात निमग्न होतात. कामापुढे ज्ञान वैराग्याची मातब्बरी ती कसली. अगं, बुद्धीला मोह पाडणारे काम, क्रोध, लोभ आवरणं फार कठीण आहे. तेव्हा तू चांगल्या पतीची निवड, अर्थात शुंभ किंवा निशुंभ ह्यांच्यापैकी कोणाची तरी निवड कर. रक्तबीजाचं भाषण संपलं तेव्हा कालिका, अंबिका आणि चामुंडा ह्या तिघी हसू लागल्या आणि हसता हसता त्यांनी या रक्तबीजाला युद्धाचं आवाहन केलं. आणि रक्तबीजाने युद्ध करताना काय घटना घडली ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.